नमस्कार मित्रांनो, आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट ठळक घडामोडी. हजारो क्विंटल कापूस घरातच पडून बाजारभावामध्ये कमी आल्याने शेतकऱ्यांनी घेतला कापूस साठवणुकीचा निर्णय. कर्जाचा भार सोसत कापूस दरवाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जळगावच्या धरणगाव परिसरामध्ये वीस पैकी सहा कापूस जिनिंग सुरू. कापसाला सरासरी बाजारभाव सात हजारापर्यंत मिळत आहे, तर काही व्यापाऱ्यांकडून साडेसहा हजारापर्यंत खरेदी. हातकणंगले गडहिंग्लजच्या शेतकऱ्यांच्या हाती धतुराच. दुष्काळाची सवलत नावालाच, ऊसासाठी पीक कर्ज वसूल होणारच. कापूस आणि सोयाबीनचे बाजारभाव गेले हमीभावापेक्षा खाली. सरासरी सोयाबीनला मिळतोय साडेतीन ते चार हजारापर्यंतचा बाजारभाव आणि खराब सोयाबीनला पंचवीसशे रुपयापर्यंतचा बाजारभाव. सोयाबीनचे उत्पन्न घटले, दरही कोसळले. अमरावतीच्या भातकुली तालुक्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव फक्त चार हजार रुपये प्रति क्विंटलपर येऊन ठेपले. शेतकऱ्यांपुढं मोठं संकट. देशात विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक. उत्तर प्रदेशचे हजारो शेतकरी संसदेवर धडकण्याची तयारीमध्ये. नवी दिल्लीमध्ये चांगलाच बंदोबस्त. तर हे होते मित्रांनो आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज सकाळच्या शेतकऱ्यांसाठी झटपट आणि ठळक बातम्या.